Hello, नमस्कार. कसे आहेत सगळे? मजेत आहात ना? मी विशाखा तुमचे V three R live चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होतीच बल्लाळेश्वर बाप्पाच्यांनी प्रार्थना. आणि आज आहे बावीस जून, आपल्या लाडक्या वीराचा वाढदिवस. कालच तुम्ही बघितलं असेल की माझी सगळी तयारी सुरू होती. वडपौर्णिमा वटपौर्णिमा पण होती आणि हे पण सगळं घरातलं, त्याच्यामुळे रात्री आम्ही सेलिब्रेट करणार होतो तिचा बर्थडे. सगळं सगळं मी बनवलेलं आहे, गुलाबजाम बनवून झाले, केक वगैरे. आणि ते बोलले आपण करू करू मस्त सेलिब्रेट. पण मॅडमना दहा साडेदहा वाजता आली झोप. ती नेहमीच साडेदहा अकरा वाजता झोपते, त्याच्यामुळे ती ती झोपलेली, त्याच्यामुळे आम्ही रात्री काही सेलिब्रेट केलं नाही. फक्त बारा वाजता तिला विश केलं झोपेतच. आणि त्याच्यानंतर आता सकाळी विचार केला की त्यांना म्हटलं तुम्ही तिला मंदिरात नेऊन आणा. तर आता त्यांनी तिला घेतले तिकडं फ्रेश करायला. मला बोलले तिचा मी आवरतो, तू तुझं व्हिडिओ वगैरे स्टार्ट कर. त्याच्यामुळे मग मी एकीकडे आता व्हिडिओ स्टार्ट करून घेतली. आणि मी मंदिरात जाणार नाही आहे कारण घरी येणार आहेत पाहुणे, माझे मामा, मी, सार्थक, माझा भाऊ छोटा, ज्याची आता ट्वेल्थ झाली ना, तो कुठेच गेला नव्हता. मग त्याला म्हटलं आता वीराचा बड्डे आहे तर तू आत्ताच आहे, परत कॉलेज वगैरे स्टार्ट झाल्यावर ना येता नाही येणार, त्याच्यामुळे तो येणार आहे. आणि सोनू येणार आहे, म्हणजे वीराचा मामा आहे, दोन्ही मामा आहेत वीराचे, सार्थक आणि सोनू. तर तो येणार आहे, मम्मी येणार आहे. त्याच्यामुळे मग सगळीच गडबड होती घरातली. मग ह्यांना म्हटलं तुम्ही जा आणि तिला घेऊन जा देवळामध्ये. तर आता तिचं आवरून ते तिला नेतील. आणि तसंच येता येता आईंकडे पण नेणार आहेत तिला, कारण कुलदेवतांच्या पाया पडून परत आई आई पप्पा तिच्या आजी आजोबांचा आशीर्वाद घेऊन मग नंतर वीरा येईल. तर आता वीराचं त्यांनी आवरल्यानंतर ना मी वीराचा लुक दाखवते तुम्हाला. आणि आज दिवसभर आम्ही तिचा वाढदिवस कसा साजरा करणार आहोत ते पण नक्कीच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. वीरा काय खाते?
खोबरा.
चिवडा खाते. आणि चाललेत आता देवळात. मी नाही येता बाबू, आज जा पप्पांसोबत. ओके, आपल्याकडे सगळे येत आहेत ना, सार्थू मामा वगैरे, सगळं थोडंसं हॉल वगैरे क्लिनिंग करायचे. ओके, जाऊन ये. हां, हॅपी बर्थडे बाबू.
तू विसरून केला.
मी केलं रात्री तुला, सकाळी पण केलं. आज माझी खूप गडबड आहे ना बाबू, हे बघ सगळं अजून आटपायचे.
अगं संपला ना.
ओके, पाणी आणते. वीराचा आता सकाळचा लुक बघा ना. वीरा, बटरफ्लाय आहेत ना सगळे ड्रेसवर.
बटरफ्लाय बटरफ्लाय.
गोल फिर, गोल फिर.
तो बटरफ्लाय राहायचा यायचा.
अजून येते येते आता डिलिव्हरी दाखवते, नागोटण्यापर्यंत आलाय. रडू नको, रडू नको, मंदिरात चालली. बाय, या लवकर. हा ओके, जाऊन ये पटकन.
कॅडबरी आणि हे हे माणसांनी.
कोणी दिलं? Thank you बोल त्यांना.
Thank you.
संध्याकाळी या बोल बड्डेला.
संध्याकाळी ये बर्थडेला.
<laughs> त्या गावाला राहतात.
मी कधी फोडू?
Thank you बोलली ना तू?
कधी फोडू?
ओके. आली वीरा मंदिरातून.
आता फोडू का कुठं?
आता मी पण स्टँड वगैरे घेतला लावायला, क्लिनिंग करायला घेतली इथली.
कधी फोडू? आता फोडू का कधी फोडू? मम्मी कधी फोडू?
वीरा पाया पड, जय जय कर, डोका टेक, डोका टेक पूर्ण. <laughs> असू दे असू दे हो. चला त्यांना थोडं चॉकलेट आणि हे द्या बाबू खाऊ.
फोडू नाही मला.
हां दीदींना त्यांच्या, त्यांना पण दे. ओके, नंतर फोड, नंतर फोड. वीराचं पहिलं गिफ्ट आला मावशींकडून ना, खुश ना वीरा? इकडचं सगळं क्लीन झालंय, कारण मला कसं थोडं स्टोरेजचा प्रॉब्लेम असतो, मग बाहेर ठेवायला लागतं सगळं सामान, त्याच्यामुळे ते सगळं बाहेर ठेवलं. घड्या वगैरे घालायच्यात. आणि आता मी जेवण ऑलमोस्ट झालं आहे माझं. ह्यांना आज नॉनव्हेज पाहिजे होतं, त्याच्यामुळे मग ते मग अशी ना मच्छीचा रस्सा घालून दिला, शिवडा आणले त्याचा रस्सा घालून दिला. मी इकडे आता चपात्या करायला घेतल्या, भात केला, दाखवते एक मिनिट. मग अशी ते शिवड्याचा रस्सा करून गेले आणि मी एकीकडे चपात्या करायला घेतल्या बघा, आणि फ्राय पण केले मच्छी. हे बघ शिवडाच आहे आणि एकीकडे भात घातला आहे. तर आता आम्ही थोड्या वेळाने जेवून घेऊ. आणि मला सगळं म्हणजे पडदे वगैरे चेंज करायचे आहेत, बेडशीट जे रेग्युलर आपलं बड्डेच्या आधीचं थोडंफार असतं ते सगळं करायचं, डेकोरेशन व्हायचं आहे, त्याच्यामुळे पटापट पटापट आता हे करून घेतो, जेवून घेतो आणि ते झाल्यानंतर बोलते तुमच्यासोबत. ना फायनली दुपारी पावणे चार वाजता वीराचे सगळे प्रोडक्ट आले, म्हणजे ऑनलाईन मागवलेलं.
बघा, मी तुम्हाला जादूची मी तुम्हाला जादूची मी तुम्हाला जादूची गती दाखवते का?
वीरा एल्सा बनणार आहे, एल्सा, कारण तुम्ही ह्याच्यावरनं ओळखलंच असेल काय आहे ते. आता काढू नको, काढू नको, फक्त संध्याकाळी.
बघा जादूची काठी.
हा जादूची काठी आहे, एल्सा बनणार आहे वीरा. आणि वीराचा ड्रेस पण आलाय, हा बघा एल्साचा, मी थोड्या वेळाने दाखवेन तिने घातल्यावरच. आणि किट पण आलंय एल्सा रिलेटेड, त्याच्यामुळे खूप खुश आहोत. फायनली आलो. आणि आता ना फॅमिली मेंबर पण सगळे येणार आहेत, हे म्हणजे यांच्या आत्या, परत वीराची मावशी पण येणार आहे कल्याणवरून. घरी जाऊन ना ती कुलदेवतांच्या पाया पडून आली, तो आरती केली तिची आणि आलेले आहेत मॅडम आता. हाय गाईज कर Veera, thanks for all.
Hi guys.
आता बर्थडेसाठी विश करा म्हणून thank you so much.
Thanks आम्हाला विश करा.
हां काय करतील करतील सगळ्या ॲडव्हान्समध्ये. Thank you सगळ्यांना,
Thank you Bapu Babu.
Welcome.
Thank you.
भावाला आमच्या नव्वद टक्के पडलेत, कॉंग्रॅच्युलेशन.
बापरे, Thank you.
आणि सी ई टीला त्र्याण्णव टक्के, जोरात.
बापा, काय जोरात काम आहे. गाडी लावायचा आता C E T.
लावते लावते. Welcome welcome.
Thank you thank you.
Veera जागी राहिली तुमच्यासाठी.
बघ बघ, अला काय पोरगी आहे रे, हुशार आहे पोरगी तुझी.
बापरे,
मामी बरं वाटलं, सगळे येत आहेत अजून,
जाम हुशार.
सगळे येतात मस्त मस्त.
कोण अजून येतात?
मजा करू.
जामच मजा आली.
चला हे बघ सेटअप तयार करायला घेतलाय.
लाल पिशवी कुठे?
बसा चला आता फ्रेश व्हा. वीरा कोण कोण आले? वीरा गुलाबजामुन आमची सुरुवात झाली. कसे मस्त खरवस असतं तर अजून वा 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 वा.
मस्त मस्त आहे. हा ऍक्च्युली
तिने खूप खाल्लेत कालपासून. तू खा. एवढं आवडले आम्ही डबल मागून घेतले ना. ओके चलो. गेम खेळायला मोबाईल पाहिजे ना आज तुला? हां, गेम पर्सन आहे. मामाने काय दिलं वीरा?
हा स्कोप नाही होते.
चॉकलेट. खेळा चला घे. आज सूट आणला थोडा वेळ मोबाईल खेळायला. ए
शी हो.
काय आणलं वीरा? खाऊ आणलंय तुला? हो.
मसाला आणला.
भाऊ राया फुगवतायत आज बलून डेकोरेशन.
ये तू पण बस आता इथे करायला.
हा नाही तूच कर. आणि इकडं मामी करते.
हे याला काय केलं?
करून टाका दोघं मिळून, दोघं मिळून करून टाका पटापट.
ओय, दुसरा दे बाई ब्ल्यू.
हे जास्त मोठे नको करू, नाही तर फुटतात ते.
एवढं ठीक आहे ना?
हा मामासोबत पटापट पटापट बनवू आपण ना. वीरा
बापरे,
वीरा तू झोपली नाही, झोपली नाही वीरा अजिबात.
बस एक आता.
आणि आता झोपली ना तर उठणार नाही.
आता फटकी काय उठली नाही तर ती.
कसं होईल हिचा? नाही तर टायमावर झोपायची, काय केक कापायचा.
तुझं मग मी
तिला माहिती आहे तिचे काका येत आहेत ना, संदेश काका, त्यांना यायला उशीर होईल म्हणून ती टाइमपास करते. आणि ती कधी पण झोपेल आता. आणि मग ते येईपर्यंत थांबायचं ना वीरा. हा हुशार आहेस तू.
बघ मी केलं.
थांब, ह्याला लावायला लागेल. वीरा पण हेल्प करते ना आम्हाला. आंग्रे फॅमिली डेकोरेशन करतायत.
थोडा खाली घ्या.
मम्मी मामी पाहिजे.
पडेल पडेल, मी कॉपी करते मामाला. चला.
मला पण कॉफी पाहिजे.
हा वाटलं कसा बोलला नाही वियान मला पण.
बरी बरोबर याच्या इथे खाली ना
थोडंसं ना.
बनव मम्मा.
जवळ घे जवळ.
हो बनवते बनवते.
आम्हाला पाहिजे.
अरे सार्थक मामाला करते तो मी.
हा थोडा बस.
अशी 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 थोडी खाली.
आम्ही डेकोरेशन करायला माणसं बोलवली.
पप्पा इथे पकडा.
पनवेलवरून मामा कंपनी आलेली आहे डेकोरेशन करायला.
पकडा, इथं इथं पकडा, इथे इथं माझा बोट कुठे आहे? हा
मस्त.
हे बघ इकडे असं.
पनवेलहून बुलाया.
पनवेल से बुलाया.
अरे डोका काय पण चाललं असतं.
जरासं इकडे पप्पा, तो थोडा जरा पुढे.
वियान इकडं करतोय. मला आता एवढं सगळं क्लीन करायचं आहे, त्याच्या पुढे व्यवस्थित सेटिंग सगळी करून घ्यायची.
हा पुढे जरा. तो जरा या साईडला घे. बस इथे ये.
आणि सव्वा सहा झालेत, साडेसहापर्यंत व्हायला पाहिजे सगळं. हां चल चल चल. वीरा हे काय पसारा केलाय?
मला पाहिजे.
ये हमारा हायटेड पर्सन काम अच्छे से करता है.
खराब आहे ना?
बड्डेला आली वीराच्या.
थांब थांब, तिथं लागत बघ तिकडं.
वीराचा बड्डे गिफ्ट आम्हाला युजफुल.
इथं टाकलं ठीक आहे. हम्म.
डेकोरेशन झालेलं आहे. फ्रोझन थीमचा डेकोरेशन आहे, कारण वीराला एल्सा बनवले.
तर चला आता पुढे पुढे कसं बर्थडे सेलिब्रेट करू ते शेअर करेनच तुमच्यासोबत. वीरा रेडी होते, मम्मी आले आता ना व्हिडिओ काढलीच नाही मी. आणि सगळे आता मुलं पण चालू झाले. वीराचा मामा आलाय तिकडे, आवरच सुरू आहे आवरावरी आणि सगळे वाट बघतायत. आणि बलून आमचे सगळे पडायला लागले, परत लावायचेत आम्हाला आता सेट. आणि पडदा आहे, फॅन लावला की पडतात.
आणलाय ना मला पाहिजे गिफ्ट.
हे
माझा आहे बर्थडे.
वियांचे फ्रेंड आले, वीराचा फ्रेंड आले. हा वियांचा पण फ्रेंड आहे, कॉमन फ्रेंड आहे आमचा ना.
यांच्या फ्रेंडनी मला गिफ्ट पण आणलाय.
अच्छा तुला आणलेत काय? Okay okay. वीराचा एल्सा लुक, वीरा गोल फिर वा. आणि वीराचे सगळे फ्रेंड्स आले. हाय कर वीरा सगळ्यांना. जादूची गाडी फिरव सगळ्यांवर ना. फ्रोझन थीम बर्थडे मध्ये welcome असं बोल, सगळ्यांना welcome बोल.
नाही मी तर काका बोलवतो, काका बोलतो.
उचलते का याला घालून?
हा वीरा असं पकड,
विरा इथं बा.
व्हिडिओ काढायचा. हे सगळे वीराचे फ्रेंड्स आहेत आणि वियान दादाचे फ्रेंड, आई वगैरे करिश्मा सगळे आलेले आहेत. वीरा सगळ्यांना जोरात बोल, welcome to Frozen theme party. <laughs> Veera Veera जादू कर, जादू जादू.
बोल एकदा काय.
तिकडे एक केक रेडी करणं चालू आहे आणि अजून अर्धे जण यायचे आहेत, त्याच्यामुळे थांबलोय आम्ही. साडेआठ झालेत तरी. हा मी घरी बनवला केक. विहानचा लुक, विहान खूप बिझी आहे कारण विहान सगळ्यांना पाणी वगैरे देतोय आणि आम्ही सगळ्यांनी थोडाफार सेम केलंय, ब्ल्यू थीम केले. ओय हिरोईन हाय, माझी बहीण आले हर्षू आणि आमचा संदेश, आमचे छोटे जावई बापू ते आलेले आहेत कल्याणवरून. असे तीन केक आहेत, हा मी बनवला काल आणि हा फ्रोझन थीमचा केक डॉलचा, एल्साचा, वीरश्रीचा हा गुलकंद flavour cake.
Everyone, it's my birthday.
तुझ्या पावलांनी सुखदारी आले, कुशीत येता तू नवा जन्मल्याले. श्वास होत माझा तुझे निरागस हसू, दिवस रोजचेही सण लागले भासू. आशिष माझे तुला राहा सदा सुखी, जीव प्राण माझा लेक माझी लाडकी, जीव प्राण माझा लेक माझी लाडकी, लेक माझी लाडकी.
फूक मार.
Happy birthday to you. May God bless you.
दोन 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 लाव दोन. मी सगळा सगळा केक फुटेल मग त्या केक पावसाळ्यात आपण पण
श्रीधर, तो मोबाईलचा काय करतोय? तुझा फेवरेट आहे. हा घे, हा घे, क्रीम मला. हा, गिफ्ट मागते वीरा. थांब. ओके, चलो, thank you बोल बाळा.
तो देऊ आता.
गुलाबजाम वगैरे सगळं देत आहे. वीरा सगळ्यांनी गिफ्ट आणलेत आणि वीराची घ्यायची सुरुवात दोन दिवसांनी. हा, पाहायचं होतं लगेच नाही बाबा, युट्यूबवर व्हिडिओ कधी अपलोड करणार, पाहायचं होता. ए फोटो काढते. ओके, फोटो काढून पाहिजे ना. ओके चलो, तिथं ठेव. हा ए जा दीदी, इकडं बघ, इकडं बघ. ए इकडं बघा. ओके ओके चला बाबू बघ इकडं. वीरा इकडं बघ. वीरा ओके चलो. यश दादा आलाय बघ. ए बघ व्योम आलाय बघ. व्योम इकडं बघ, इकडं बघ. व्योम इकडं बघ. ओके झालं. आरंभी आरंभी वीरावर फोटो काढजा. ओके चलो चलो. सगळ्यांना समोसे आणि केक, गुलाबजाम, वेफर्स वगैरे देत आहेत ना. हाय, खाऊन घ्या, खाऊन घ्या. चला.
माझ्याकडे बघ.
रिटर्न गिफ्ट देत आहेत. ए पेन पेन लहान लहान मुलांना पेन्सिल देवी. वीरा तिच्या ती ती मेकअप मेकअप किट घेईल हा, मेकअप किट मेकअप किट घेईल हा. ऑनलाईन मागू आपण. हां वीरा आता डान्स करणार आहे या. मारी गो मारी गो. सगळे चालले. Bye Gauri, bye bye bye. माझ्याकडे बघ ना, माझ्याकडे बघ, नाच गोल फिर, माझ्याकडे बघून नाच, माझ्या कॅमेऱ्याकडे बघ. अगं माझ्याकडे बघून नाच ना, गोल फिर, असं सोड, मारी गो असं कर.
कुठे नाचते ती? नाचता येत नाही वीराला.
सॉंग लावून डायरेक्ट पुढे कर. वीरा नाच ना, कर कर मग कर असं. मैं तेरी राग राणी ना घे तू कर.
अरे तुझे किती छान करते.
वीरा
इकडे बघ ना मामाकडे.
ओय ओके डन. करिश्मा जा जा जा. ये ओके ओके डन. पप्पी दे इशूला.
अगं ते
पा दे पा दे दे दे. उद्या दे उद्या. ते काशीवरनं आणले ना नंतर. सोनू कुठे? बिर्याणी आली. चलो ते साफ करते सगळं.
अरे
बरोबर आहे.
तुझी मस्ती काही नाही.
आम्हाला आमच्या पाकिटाला
अरे हो तिकडे बघ ना. अरे काढते काढते. आमच्यासाठी सरप्राईज आहे मोठा.
हो, भाईजांना माहिती होतं.
अरे बापरे, आले आले आमचे काका काकी आले, आत्या आल्यात. या. अहो केक मगाशीच कापून घेतला. सोनू भाऊ आले. हाय, या या,
तुम्ही थांबणार होतात ना?
आलेत सगळे. केक आहे ना? गडबड गडबड सुरू आहे सगळी. वीरा गिफ्ट तुला. ती बघ, ती पहिले गिफ्ट घ्यायला, गिफ्ट पहिले पाहिजे. पाचव्या बर्थडेला रिटर्न गिफ्ट सांग वीरा सगळ्यांना. गुलाबजाम खाऊन बघ. ओय गुलाबजाम खाऊन बघ एक. सांग मला लगेच. नॉनव्हेज बिर्याणी पाच किलो आणलेली आहे, कारण सगळे खाणारे आहेत, दोन चार जण व्हेज आहेत त्याच्यामुळे.
या सगळ्यांनी खायला, या सगळ्यांनी खायला.
काय बसलेत जेवायला.
मोबाईल द्या मला का मी.
मामा फोटोच काढायला आला नाही ना पक्का. हे काय आलं तुला, फोटो का नाही काढायला आला बोल त्याला.
तुमच्याबरोबर बसतो जेवायला.
हम्म. चला तुम्ही पण जेव, चला चल जेवायला मम्मी.
मी नाही भरणार बिल.
तिला दे इकडे. मामी मामा बोलत, तिला दे लवकर, तिला दे, मामा बोलत कशाला? तिला दे, तिला.
आईची परी. हम्म. एक सेकंड ना. हा, आई पप्पा काशीला गेलेले ना, तर तिथनं साड्या आणल्यात आणि लेकींना मान देते ती. आम्ही भेटायला यायला पाहिजे तुम्हाला. काय ग, पप्पा आले नाही, आम्ही येणार आहोत तिकडं पण तुमच्या पाया पडायला. तांदूळ टाकले का त्यात? आई आणि वीरा दोघी मिळून ना वॉशिंग मशीनची पूजा करतायत, कारण आजच घेतले नवीन. नवीन वस्तूची पूजा करायची आपल्या महाराष्ट्रामध्ये पद्धत आहे, सगळीकडेच असते. त्याच्यामुळे काल कढई घेतली, आज मशीन घेतली. चला, काल कढई घेतलेली, तिची पण पूजा केली मी.
आज कडे घेतली.
चला, वीराचा बर्थडे मस्त सेलिब्रेट केला आम्ही आणि आता बाकी सगळे जेवतात, तर म्हटलं व्हिडिओ मी एंड करते. तर आजचा ब्लॉग कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पण भेटू.
आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या.
Bye bye.
Bye bye.
मी ऊन तू सावली, डोळ्यातली बाहुली, ना दृष्ट लागो कधी, जपते तुला ओंजळी. डोळ्यात स्वप्न तेच, दोन ओठ एक गीत, विणला दुहेरी गोफा अलवार साजणू, एकाच रंगातले आम्ही इंद्रधनू. हो सुटतील हात येवो वादळे कितीही, जीवा भावाच्या सख्या अशा आम्ही दोघी, अशा आम्ही दोघी.